केवळ रोह्यातच नव्हे तर आणखी एक काका पुतण्याची लढाई होती या नगरपालिका निवडणुकांमध्ये, ती बीडमध्ये. इथं मात्र काकांनी पुन्हा एकदा बाजी मारली. नगरपालिकेच्या सत्तेसाठी त्रिशंकू स्थिती झाली बीडमध्ये. मात्र राष्ट्रवादीचे नेते जे मंत्री सुद्धा होते मागच्या सरकारमध्ये, जयदत्त क्षीरसागर, त्यांच्या घरात निवडणुकाच्या तोंडावर फूट पडली होती. पुतण्या संदीप क्षीरसागर यांनी बंडखोरी करत त्यांच्या का नाना विकास आघाडी त्यांनी स्थापन केली. या आघाडीवरून रवींद्र क्षीरसागर भावाविरोधात उभे राहिले होते. मात्र या लढाईमध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार भारतभूषण क्षीरसागर यांनी बाजी मारली. राष्ट्रवादीला अठरा जागा मिळाल्या, काकू नाना आघाडीला एकोणीस, एम I एमनं जोरदार मुसंडी मारत दहा जागांवर आघाडी घेतली. शिवसेनेला दोन तर भाजपला फक्त इथं एक जागा मिळू शकली.
विकासाच्या प्रश्नावर जन बीड शहरातील जनतेने पुन्हा एकदा विश्वास टाकला. राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये सत्ता नसताना हा ऐतिहासिक विजय मिळालेला आहे आणि आदरणीय पवारसाहेब आणि अण्णांच्या मार्गदर्शनाला बीड शहराच्या मतदारांनी मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद दिल्यामुळे हा विजय मी साध्य करू शकलो. आता शहरातील जनतेने सांगितलं की एवढ्या कठीण प्रसंगात सुद्धा आम्ही सोबत आहोत, त्यामुळे खरोखरच बीड शहरातील मतदारांची जनतेचे मी उपकार आयुष्यभर विसरू शकणार नाही.